सत्यभामा नावाची एक महिला असते. तिचा पती हुंड्यासाठी सतत तिचा छळ करत असतो. एके दिवशी पतीच्या या छळामुळे सत्यभामाचा मृत्यू होतो. पोलीस तपासात आणि पुराव्यांच्या आधारे कोर्टात हे सिद्ध होते की सत्यभामाचा मृत्यूला तिचा पतीच जबाबदार आहे. पुढे काय होते तर सत्यभामाच्या नावाने असलेले दागिने, पैसे आणि इतर काही मालमत्ता यातून तिच्या पतीला कोणताही हक्क प्राप्त होत नाही, कारण पत्नीच्या मृत्यूला कारणीभूत ठरल्यामुळे पती हा हिंदू वारसा कायदा कलम पंचवीस अंतर्गत वारस म्हणून अपात्र ठरतो. माननीय बॉम्बे हायकोर्ट यांचे दोन जुलै दोन हजार चोवीस रोजीचे असे जजमेंट आहे की एखाद्या महिलेच्या हुंडाबळीमुळे मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या व्यक्तीला जर सिव्हिल कोर्टात हे पुराव्यानिशी, समाधानकारक पुराव्यानिशी सिद्ध झाले की त्या महिलेच्या मृत्यूसाठी सदर व्यक्ती कारणीभूत आहे, तर ती व्यक्ती हिंदू वारसा कायदा कलम पंचवीसनुसार वारसा हक्कातून डिस्क्वालिफिकेशन म्हणजेच अपात्र ठरते.